वाशिम जिल्ह्यातल्या शिरपूर पोलीस ठाण्यामध्ये एक धक्कादायक प्रकार सध्या समोर आलाय. जबरी चोरीच्या गुन्ह्यातनं अटक करण्यात आलेल्या एका सराईत आरोपीनं पोलीस ठाण्यातनंच पोबारा केल्याची घटना घडली आहे. आरोपीला रात्रीच्या वेळी लघुशंकेसाठी जाण्याची गरज असल्याचं सांगितलं आणि त्यानं पोलीस कर्मचाऱ्यांची दिशाभूल केली. कर्मचाऱ्याच्या हाताला हिसकावा मारत पळ काढला आणि या घटनेनंतर पोलीस ठाण्यामध्ये आणि संपूर्ण पोलीस दलामध्ये खळबळ उडली आहे. आरोपीचा शोध घेण्यासाठी रात्रीच नाकाबंदी सुद्धा करण्यात आली आहे. विविध पोलीस टीम आरोपींचा शोध घेत आहेत, यासाठी रवाना सुद्धा झाल्या आहेत.
शिरपूर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पंच्याऐंशी ऑब्लिक पंचवीस बी एन एस तीनशे नऊ कंसात चार तीन कंसात पाच या गुन्ह्यातील हा गुन्हा दिनांक नऊ चार दोन हजार पंचवीस रोजी घडला होता. त्या गुन्ह्यातील आरोपी हा शिरपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आलेला आहे अशी माहिती पोलीस निरीक्षक तागुशा यांनी आम्हाला दिली होती. त्या बातमीप्रमाणे आम्ही त्या जागेवर गेलो. त्या जागेवर गेल्यानंतर तो आरोपी तिथे मिळून आला. त्याला आम्ही ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याला पोलीस स्टेशनला त्याचं इंट्रोगेशन केलं. सदर गुन्ह्याची त्यांनी कबुली दिलेली आहे. त्याची दुसऱ्या दिवशी आम्ही सात तारखेला माननीय J M F C court Risod यां यांच्याकडे पी एस आय पठाण तपासी अंमलदार यांनी घेऊन गेले होते. त्याला तीन दिवसाचा पी सी आर मिळाला होता. पी सी आर मिळाल्यानंतर त्याला आम्ही त्याची वैद्यकीय तपासणी पुन्हा करून पोलीस स्टेशनच्या लॉकअपमध्ये ठेवलं होतं. रात्री पावणे बारा वाजेच्या सुमारास त्यांनी लघवी लागली असं त्या गार्ड अंमलदार यांना सांगितलं आणि गार्ड अंमलदारांनी त्यांना लघवीला पोलीस स्टेशनच्या मागच्या बाजूला घेऊन जात असताना त्यांनी त्याच्या हाताला झटका देऊन तो आरोपी फरार झालेला आहे. त्या आरोपीचं नाव गोपाल विजय पवार वय तेवीस उर्फ गोप्या वय तेवीस राहणार पांगरखेडा तालुका मालेगाव जिल्हा वाशिम असे आहे. सदर आरोपी हा फरार झाल्यामुळे आम्ही पुढील योग्य ती कार्यवाही करत आहोत. परंतु माझं जनतेला व नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी नमूद गुन्ह्यातील आरोपी हा जर कुठे मिळून आला तर त्यांनी आमच्याशी शिरपूर पोलीस स्टेशनची अगर वाशिम पोलिसांशी संपर्क करावा. त्यांना त्या संदर्भामध्ये योग्य तो बक्षीस आमच्या वाशिम विभागामार्फत देण्यात येईल अशी मी सर्वांना विनंती करतो.
याच्यात निष्काळजीपणा म्हणावा लागेल.
प्राथमिक दृष्ट्या त्यामध्ये गार्डवर असलेल्या अंमलदारांचा निष्काळजीपणा दिसून येत आहे. परंतु आता त्यामध्ये C C T V footage व इतर जो काही करस्पॉन्डन्स म्हणजे डॉक्युमेंट्स असतील त्या आधारे आपण त्याबद्दल जबाबदारी त्यांची निश्चित करून त्याबद्दल त्यांचा जर त्यामध्ये शंभर टक्के जर हे असेल म्हणजे सहभाग असेल किंवा त्यांचा कसुरी असेल तर त्यांची वरिष्ठांमार्फत आपण वरिष्ठांकडे कसुरी करू आणि त्याबाबत वरिष्ठांशी आपण पत्रव्यवहार करत आहोत.